नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत करतो. आपणा सर्वांकडे महात्मा गांधी रोजगार हमी योजना म्हणजेच नरेगाचे जॉब कार्ड असेल तर आता या जॉब कार्ड धारकांसाठी जी खुशखबर आहे ती सरकारने दिलेली आहे. म्हणजे त्यांचे जे मानधन त्यांना मिळते, दिवसाला मानधन जे या अगोदर 1438 रुपये किंवा त्यांना जे मस्टर निघत होते ते 1638 रुपये एका लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जे आहे ते जमा होत होते. तर आता हेच जे मानधन आहे ते जसे की तुमची विहिरीची फाईल असेल किंवा फळबागाची फाईल असेल किंवा घरकुलाची फाईल असेल, अशा रोजगार हमी योजने थ्रू महात्मा गांधी नरेगा रोजगार हमी योजनेअंतर्गत जेवढे काही कामे येतात, ज्यामध्ये रस्ता असेल, घरकुल असेल, फळबाग असेल किंवा तुमची इतर कामे असतील किंवा विहीर असेल, या कामासाठी जे मजूर तुम्ही सोबत जोडत होता, त्यांचे जे डॉक्युमेंट्स तुम्ही देत होता, जे मजूर तुम्ही कामावर आणत होता, या मजुराची जे मानधन आहे ते आता वाढलेलं आहे. या अगोदर जे मानधन तुम्हाला थोड्या स्वरूपामध्ये देण्यात येत होते ते आता महागाई वाढल्यामुळे सरकारने येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये 2024-25साठी जे अनुदान आहे ते वाढवले आहे. तर हेच अनुदान किती वाढले, कोणत्या राज्यासाठी किती अनुदान मिळणार आहे, ही माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जी नवीन अपडेट सरकारने दिली आहे ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, मग आपण जे मानधन वाढलेले अध्यादेश किंवा जो GR आहे तो गव्हर्नमेंटनं काढलेला आहे, तो कोण्या राज्यासाठी किती आहे हे मी तुम्हाला दाखवतो. तर पहा, या प्रकारे भारत सरकार राजपत्र 27/3/2024ला ते जे आहे ते निघलेलं आहे, म्हणजे जो अध्यादेश आहे तो सरकारने काढलेला आहे. यामध्ये आता आपल्याला कोणत्या राज्यासाठी किती मानधन वाढलेले आहे ते आता येथे पाहूया. तर पहा, आसाम 249, बिहार 245, छत्तीसगड 243, गोवा 356, गुजरात 280, हरियाणा 374, हिमाचल प्रदेश 336, 295, जम्मू काश्मीर 259, लद्दाख 260, झारखंड 245, कर्नाटक 249, केरळ 246, मध्य प्रदेश 243, महाराष्ट्र 297, मणिपूर 272, मेघालय 254, मिझोराम 266, नागालँड 234, उडीसा 254, पंजाब 322, राजस्थान 266, सिक्कीम 249, तामिळनाडू 319, तेलंगणा 300, त्रिपुरा 242, उत्तर प्रदेश 237, उत्तराखंड 237, पश्चिम बंगाल 250, अंदमान निकोबार 329, दादर नगर हवेली 324. तर या प्रकारे जे मानधन आहे ते प्रत्येक राज्यानुसार येथे वाढलेलं आहे. यामध्ये इंग्लिशमध्ये पण अपडेट आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. तर या प्रकारे इंग्लिशमध्ये पण आलेलं आहे. तर मित्रांनो, या प्रकारे रोजगार हमी योजनेमध्ये जे मजूर काम करतात त्यांच्यासाठी अशा प्रकारे जे मानधन आहे ते वाढलेलं आहे आणि आता हे वाढीव मानधन 31 मार्चच्या नंतर जे मस्टर निघतील त्यांना देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला नक्की कामा येईल अशी आशा करतो व येणाऱ्या काळामध्ये जे काही नवीन अपडेट असतील त्यावर पण आपण व्हिडिओ जो आहे तो बनवत असतो, तर तोही व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड होईल आणि तो व्हिडिओ पाहण्यासाठी परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व त्याचबरोबर साईडला दिलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रांना ज्यांची मनरेगा थ्रू कामे चालू आहेत त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना हे जे काही नवीन वाढलेले मानधन आहे याविषयी माहिती मिळेल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच नवीन अपडेटवर नवीन माहितीवर पुढील व्हिडिओमध्ये.